सुभाष, हम गवर्नमेंट की हेल्प लेंगे तो काम आसान हो जाएगा.
इस सिचुएशन में किसी पे ट्रस्ट नहीं कर सकता. इसकी डिटेल निकालने के लिए।
आज मी मसाले भाताची तयारी करते आणि संध्याकाळच्या जेवणासाठी मस्त असा ऑप्शन म्हणजे मसाले भात. आणि त्यासाठी लागणारं साहित्य मी घेतलं इथं. फर्स्ट म्हणजे तांदूळ घेतले, हे इंद्रायणी तांदूळ आहे. मसाले जिरे आणि गोडा मसाला वापरणार आहे मी ह्याच्यातला. बटाटा, टमॅटो, शेंगदाणे, आलं मिरचीचा ठेचा, लसूण आणि हे खडे मसाले आहेत थोडे, तेजपत्ता, लवंग, मिरी वगैरे. आणि हे फ्लॉवर आहे, कांदा आहे, तूप घेतले थोडंसं, तेल घेतले. आणि बघूया आता आपण त्याची प्रोसेस. बघू शकता आता मी गॅस लावलाय. ह्याच्यातच मी थोडंसं तूप टाकते.
हम्म.
तेजपत्ता, खडे मसाले, जिरे, कांदा, हे आपण छान भाजून घेऊया.
हम्म.
भाज्या, हे फ्लॉवर भाज्या टाकून घेते मी, बटाटा, आणि मी हे सगळं एकत्रच मिक्स करणार आहे. शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे ते. थोड्या भाज्या भाजून घेतल्या की मी आलं मिरचीचा ठेचा टाकणार आहे वरून. आणि हे सगळं हलवून घेऊया मस्त. भाजण्यासाठी मी थोडंसं मीठ टाकते आणि परत एकदा हे हलवून घेते. मिठामुळे लवकर भाज्या भाजल्या जातात.
हम्म.
आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरीचा हा ठेचा जो बनवलाय तो टाकते मी याच्यात. बघू शकता तुम्ही हा गोडा मसाला इथं दोन चमचे गोडा मसाला टाकते मी. आणि हलवून घ्यायचं.
भाज्यांना मस्त असं पाणी सुटले. आता ह्या स्टेपला मी ह्याच्यामध्ये तांदूळ घालून थोडंसं भाजून घेणार आहे, जे की मी धुतलेलं नाही आहे. मी माझ्या पद्धतीनं असंच बनवते, कोण कोण धुवून पण टाकतं त्याच्यात. हा एक वाटी इंद्रायणी बासमती तांदूळ आहे, सॉरी बासमती नाही आहे, इंद्रायणी तांदूळ आहे हा, जो की आम्ही रेग्युलर आमच्या घरी वापरतो. मस्त असं हे हलवून घेतले आणि ह्याच्यामध्ये आता मी गरम पाणी टाकून आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून तीन ते चार विसल काढून घेणार आहे. सो मग परत रेडी आहे आपलं भात खाण्यासाठी. मीठ टाकते, एक चमचा मीठ टाकते चवीपुरतं. आणि आता मी पाणी ओतते, गरम पाणी आहे. हा आता मी शिट्ट्या लावते. बघू शकतोय आपला मसाले भात रेडी आहे. आणि मी आता ढक्कन उघडते आणि बघूया छान कसा रेडी झालाय आणि प्लेट लावून घेते. सो वाव, बघू शकताय तुम्ही मस्त असं झालाय. थोडीशी कोथिंबीर भुरभुरते आणि प्लेट लावून घेते छान. वाव वाव, बघू शकताय मस्त असं वाफाळता भात आणि पावसाळी संध्याकाळ म्हणजे हे मस्त कॉम्बिनेशन आहे मसाले भातासाठी. आणि इतका तिखटही नाही, असा सौम्य भात आपला तयार आहे. घरात लहान बाळं वगैरे असतील तर भाज्या पण पोटात जातील, भातही जाईल आणि चवीसाठी पण अप्रतिम आहे. सो तुम्ही बघू शकताय. मी लावून घेतले, मी प्लेट लावून घेते. परत एकदा थोडीशी कोथिंबीर, छाती नका लावू कोथिंबीर, ते नंतर असं गोल फिरवताना एकच घे.